बॉलिवूड आणि उद्योग विश्व या दोन क्षेत्रांना जोडणारं एक नाव म्हणजे संजय कपूर. एक यशस्वी उद्योजक, एकेकाळचा चर्चेचा सेलिब्रिटी पती आणि एका दिग्गज घराण्याचा वारसदार. त्यांच्या जीवनाची झळाळती वाटचाल मात्र 12 जून 2025 रोजी अचानक थांबली, जेव्हा लंडनमधील गॉड्स पोलो क्लबमध्ये खेळाच्या दरम्यान त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला. काही क्षणातच संजय कपूर यांचं निधन झालं. प्रारंभी ही एक सामान्य आरोग्यदृष्टीची घटना वाटली, मात्र जवळच्या सूत्रांनी उघड केलं की त्यांच्या गळ्यात मधमाशी गेली होती आणि त्या डंकामुळे ॲनाफिलॅक्टिक शॉक्स झाला, ज्यामुळे हृदयविकार उद्भवला. ही घटना जितकी दुर्दैवी तितकीच धक्का देणारी होती. संजय कपूर हे सोना कॉमस्टार या बहुराष्ट्रीय ऑटोमोबाईल कंपनीचे चेअरमन होते. या कंपनीचं मार्केट कॅप जवळपास 31,000 कोटी रुपये इतकं असून ती जगातील महत्त्वाच्या ऑटो कंपोनंट पुरवठादार कंपन्यांपैकी एक आहे. संजय कपूर यांनी आपल्या वडिलांच्या निधनानंतर 2015मध्ये कंपनीची सूत्र हाती घेतली आणि केवळ भारतातच नव्हे तर आंतरराष्ट्रीय बाजारातही कंपनीला नावारूपाला आणलं. त्यांचं नेतृत्व आणि व्यावसायिक दृष्टिकोन हे कंपनीसाठी अत्यंत मोलाचं ठरलं. पण त्यांच्या अचानक निधनानंतर प्रश्न उभा राहिला, या अब्जावधींचा साम्राज्याचा वारस कोण? नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. Sanjay Kapoor यांच्या संपत्तीची एकूण किंमत अंदाजे 10,300 कोटी रुपये इतकी सांगितली जाते. त्यात कंपनीतील हिस्सा, इतर व्यावसायिक गुंतवणूक, स्थावर मालमत्ता, शेअर्स, बॉन्ड्स आणि विविध ट्रस्टचा समावेश आहे. या प्रचंड संपत्तीच्या वाटपावरून आज त्यांच्या कुटुंबात मतभेद व वाद उभे राहिलेत. विशेषतः त्यांच्या आई राणी कपूर यांनी गंभीर आरोप केले आहेत की त्यांना शोककाळात निर्णय प्रक्रियेपासून दूर ठेवण्यात आलं आणि काही महत्त्वाच्या कागदपत्रांवर दबावाखाली सह्या करून घेतल्या गेल्या. या आरोपांमुळे कंपनी आणि कुटुंबियांमध्ये तणाव निर्माण झाला आहे. राणी कपूर यांचा आणखी एक आरोप असा होता की संजय यांच्या पत्नी प्रिया सचदेव यांना कोणतीही पूर्वसूचना न देता कंपनीच्या बोर्डात नॉन एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर म्हणून नेमण्यात आलं. मात्र कंपनीनं अधिकृतरित्या हे आरोप फेटाळले, असं सांगत की राणी कपूर यांच्याकडे 2019 पासून कोणतेही शेअर्स नव्हते आणि सर्व निर्णय कंपनीच्या कायदेशीर प्रक्रियेनुसारच झालेत. या सगळ्या वादाच्या केंद्रस्थानी अजून एक महत्त्वाचा प्रश्न होता, तो करिश्मा कपूर आणि त्यांच्या मुलाचं काय? करिश्मा कपूर आणि संजय कपूर यांचा विवाह 2003 मध्ये झाला होता आणि अनेक वर्षांच्या संघर्षानंतर 2016 मध्ये त्यांचा घटस्फोट झाला. या नात्यातून दोन मुलं समायरा आणि कियान झाले. घटस्फोटाच्या वेळीच मुलांची कस्टडी करिश्मा कपूर यांच्याकडे सोपवण्यात आली होती. तथापि संजय कपूर यांनी या मुलांच्या भविष्यासाठी काही महत्त्वाचे आर्थिक निर्णय आधीच घेतले होते. रिपोर्ट्सनुसार समायरा आणि कियान दोघांनाही सुमारे 14 कोटी रुपयांचे बॉन्ड देण्यात आले होते. याशिवाय दोघांनाही दरमहा 10 लाख रुपयाची मासिक आर्थिक मदतही निश्चित करण्यात आली होती. ही रक्कम त्यांच्या शिक्षण, संगोपन आणि जीवनशैलीसाठी निश्चित होती. याशिवाय डॉक्टर सुरिंदर कपूर यांच्या नावाने असलेली एक प्रॉपर्टी, एक आलिशान घर करिश्मा कपूर यांच्याकडे मुलांची कस्टडी मिळताच दिलं गेलं होतं. त्यामुळे त्या घराचा देखील वापर मुलांच्या कल्याणासाठीच केला जात आहे. दुसऱ्या विवाहातून संजय कपूर यांना एक मुलगा अजेरियस झाला आहे. त्यांच्या वसीयत आणि ट्रस्टनुसार संपत्तीच्या व्यवस्थापनाची जबाबदारी आता त्यांची पत्नी प्रिया कपूर यांच्या हाती आहे. त्यामुळे अजेरियसचा हिस्सा अप्रत्यक्षपणे त्यांच्याच ताब्यात येणार आहे. करिश्मा कपूर यांना किंवा त्यांच्या मुलांना थेट कंपनीतील मालकी हक्क नाही, पण वित्तीयदृष्ट्या जे करायचं होतं ते संजय कपूर यांनी नियोजनबद्ध पद्धतीनं पूर्ण केलं होतं. या संपूर्ण प्रकरणात एक गोष्ट ठळकपणे जाणवते, संजय कपूर यांनी आपलं कुटुंब, मुलं आणि व्यवसाय यांचं संतुलन राखण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला होता. वैयक्तिक आयुष्यात कितीही ताणतणाव आले तरी त्यांनी आपल्या अपत्यांसाठी आवश्यक असलेली सुरक्षा आणि प्रतिष्ठा यांची पूर्ण व्यवस्था करून ठेवली होती. आज जरी त्यांच्या पश्चात वारसा विवाद, कायदेशीर गुंतागुंती आणि कौटुंबिक मतभेद चर्चेत असले तरी संजय कपूर यांची व्यावसायिक दूरदृष्टी, त्यांची कुटुंबप्रेमी भूमिका आणि भविष्याची आखणी करणारी मनोवृत्ती ही अनेकांना शिकण्यासारखी आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.